चा संदेश देणारे तथागत महामानव भगवान गौतम बुद्ध, बहुजनांचे राजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, शिक्षणाचे महागुरु क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, बिरसा मुंडा, खाजा नाईक, वीर एकलव्य आणि या भारतातले कुलभूषण बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर, राजमाता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर, माता रमाई, माता सावित्री, माता मदर टेरेसा या सर्वच क्रांतिकारी महापुरुषांच्या प्रतिमेला मी त्रिवार अभिवादन करतो. व्यासपीठावर बसलेले स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन पक्ष उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ॲडव्होकेट संतोषजी जाधव, उत्तर महाराष्ट्र महासचिव दिलीपजी मोहिते सर, सर्व तोलामोलाचे पदाधिकारी आणि सर्व जमलेल्या माझा दलित, आदिवासी, मुसलमान भाऊ, बहुजन समाजांना माझा मैत्रीपूर्वक क्रांतिकारी जय भीम असावा. आज स्वाभिमानी रिपब्लिकन रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकनच्या वतीने जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, आज कार्यक्रम ठेवण्याचं कारण काय? कारण की धुळ्यामध्ये बडे बडे नेते आलेले आहेत आज, तरी पण अण्णासाहेब आपण त्यांची बरोबरी करत आहोत. अण्णासाहेब तुम्हाला सांगू इच्छितो की इथे काही पैसे दिलेले लोक आलेले नाहीयेत. पहिल्यांदाच स्टेजवर बोलतो तर पहिल्यांदा मी रडून गेलो, आता बोलतोय. इथं काही पैसे देऊन आणलेले लोक नाहीयेत, ते स्वाभिमानी पक्षाचे लोक आहेत आणि स्वाभिमान टिकवणारे लोक आहेत, ते या मेळाव्याला आलेले आहेत. आज भारतामध्ये भारताचं संविधान जाळण्याचं काही समाजकंटकांनी प्रयत्न केलेले आहेत, काही प्रती जाळून टाकलेल्या आहेत. त्या समाजकंटकांच्यासाठी हा मेळावा कायम घेण्याची गरज होती काळाची. समाज या मेळाव्याचं कारण काय, आमचे मार्गदर्शन तर सांगणारच आहेत, पण ज्या लोकांनी संविधान जाळलेलं आहे त्या समाजकंटकांना समजलं पाहिजे होतं की संविधान हा देशाचा श्वास आहे, तुमचा श्वास आहे. संविधान जरी जाळलं तर तुम्हीही जळून खाक व्हाल. त्या संविधान जाळणाऱ्या नालायक लोकांना, हरामखोर लोकांना माझं सांगणं आहे, आज संविधानाचे प्रती जाळणाऱ्या लोकांसाठी काही शब्द आहेत, हे तुम्ही ठोकून ऐकले पाहिजे. संवि समुद्राची पातळी मोजून पाहिली का, तुमच्याकडे माप आहे का? आकाशाची उंची मोजून पाहिली, तुमच्याकडे माप आहे का? आणि संविधान जाळण्याची आणि बदलण्याची भाषा करणारे भाडखोर न, तुमच्याकडे संविधान विकणारा सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा दुसरा या देशाला बाप आहे का?
आणि संविधान बदलण्याची बात करता तुम्ही. चार लोकांनी संविधान झालं, चार लोकांनी बाबासाहेबांच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या. बाबासाहेबांची गरिमा कमी होत नाही, बाबासाहेबांना पूर्ण जग मानतं. आणि या लुंजे पुंज्या लोकांनी संविधान झालं असेल तर या संविधानाचं काही गरिमा कमी होत नाही, बाबासाहेबांची काही गरिमा कमी होत नाही. ज्या ज्या टायमाला दलितांवरच्या होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या घटना असतील त्या त्या टायमाला अण्णासाहेब दिलीपजी मोहिते आणि सर्वच रिपब्लिकन पक्षाची टीम अर्ध्या रात्री धावून जाते. हे धावून आलेले कार्यकर्ते अण्णासाहेब सर्वे. हे राष्ट्रवादीमध्ये गेलेले कुत्रे नाहीत, आपले बरेच लोक आहेत तिकडे जाणारे, पण ठामपणे बोलावं लागतंय. आणि चार वर्ष दहा महिने तुम्ही त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जगतात, झेंडा दाखवतात, व्हिजिटिंग कार्ड दाखवतात आणि नेमकं इलेक्शनाच्या टायमाला दोन महिने कुणाच्या तरी बापाच्या मांडीवर जाऊन बसतात. ही कार्यकर्त्याला घाण वाटते. अरे कुठेतरी रिपब्लिकन पक्ष म्हणतात की कुठेतरी आपले एकजूट झाली पाहिजे, रिपब्लिकन पक्ष गटातले नेते एकत्र आले पाहिजे. आलो ना आम्ही एकत्र, आम्ही येण्यासाठी तयार आहे, पण कार्यकर्ते आमच्यापेक्षा चतुर आहेत, आमच्या जीवावर मोठे होतात, बाबासाहेबांच्या विचारांच्या नावाने मोठे होतात. आणि ज्या टायमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष, विचारांचा पक्ष, दलित आदिवासींचा पक्ष जेव्हा मोठा करायचा असतो तेव्हा तर कोणी अण्णा तर कोणी दाढीवाला तर कोणी खाजेवाल्यांच्या जाऊन मांडीवर बसतात, अण्णा मला तिकीट द्या, मला अण्णा तिकीट द्या. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षात एवढी विचार भूमिका एवढी मजबूत आहे की दुसऱ्यांच्या पक्षात जाण्याची गरज नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षामध्ये एवढी ताकद आहे की स्वतःच्या बलबुतेवर आपण नगरसेवक बनू शकतो, जिल्हा परिषदचे खासदार बनू शकतो, आमदार बनू शकतो. लोकांना वाटत असेल की बोलण्याची बात काय हसू आले, काय चळवळ आला जमा. अरे बोलून इथं बघा काय होतं, चळवळीमध्ये काम करून बघा की चळवळीसाठी चालवण्यासाठी परिवाराला त्याग द्यावा लागतो. ज्या ज्या वरिष्ठ लोकांना आपण बोलतो की यांनी काहीच केलं नाही, आता मला कळायला की एक एक गाव पिंजून काढलं, एक एक ग्रामीण भाग पिंजून काढला आणि किती लोक आले. पण जे आले असतील ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे लोक आहेत. कोणी दलाल भडवे, राष्ट्रवादी काँग्रेस बीजेपीचे आलेले लोक नाही, हे स्वाभिमानाचे लोक आहेत अण्णासाहेब. एकोणीसशे बहात्तरच्या पॅन्थरमध्ये जे लढाऊ पॅन्थर होते त्या पॅन्थर सारखे लढाऊ पॅन्थर आपल्यामध्ये पण आज आहेत. त्या पॅन्थरला तुम्ही सदैव आवाज द्या, तुमच्या पाठीमागे रात्रंदिवस सर्व स्वारीची टीम पॅन्थर बनवून उभी आहे, एवढाच इथं सांगतो.
स्वाभिमानी पक्षाचा शकील अण्णा आगे बढ़ो.
ज्या ज्या टायमाला दलितांवर अन्याय होतो, माझा आदिवासी आदिवासी भावावर अन्याय होतो, मुसलमान भावांवर अन्याय होतो. अरे जो मुसलमान भावांवर अन्याय आहे तोच दलितांवर अन्याय आहे, जो माझ्या आदिवासी भावांवर अन्याय आहे तोच माझ्या दलितांवर अन्याय आहे. सर्व अन्याय आपण एकत्र सहन करतो तर एकत्र काय येत नाही? तुमच्या आमच्या पुढे येऊन बात ठेपलेली आहे बंधुजन.
ज्या ज्या टायमाला आदिवासीवर अन्याय झाला त्या त्या टायमाला कोणता राष्ट्रवादी, कोणता बीजेपी, कोणता काँग्रेस, कोणता मनसे, कोणता कोणताच पक्ष येत नाही. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारांचे लोक येतात. आणि मग ज्या टायमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे लोक एकत्र येण्यासाठी काळाची गरज आहे, त्या टायमाला आपले मतदान आणि आपले हक्काचे लोक कुठे जातात हेही मला पडलेलं आहे. अण्णासाहेब रात्रंदिवस परिवाराला त्याग देऊन सर्व लोक दलित आदिवासीतले नेते काम करत असतात. पण ज्या ज्या टायमाला दलित आदिवासींच्या नेत्यांना मोठा करण्याची वेळ येते त्या त्या टायमाला इकडे तिकडे जाऊन आणि दुसऱ्यांच्या मांडीवर बसतात. परत परत बोलण्याचं काम नाही. आमचे आमदार भाऊ स्वतः स्वतःच्या दमावर अण्णासाहेब वकील ॲडव्होकेट संतोषजी जाधव यांच्या मार्गदर्शनावरती दोनदा विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. हे कोणाला माहित नसतं तर आमचा उमेदवार इथे बसलेला आहे आमदार भाऊ आमचे. या सर्व एकत्र या, निळ्या झेंड्याखाली एकत्र या. आपल्याला सर्व मिळून आपल्याला नगरपालिका सुद्धा लढवायची आहे, आपल्याला विधानसभा सुद्धा लढवायची आहे. आमच्या अण्णासाहेब शेवटचे सरपंच बनवूनच जातील काही सांगता येत.